घराचा पाया, पर कळसाविना कुठं मंदिराला येती का हो रया? आपण प्राधान्यानं घरात कोण सगळ्याला महत्वाची व्यक्ती कोण मानतो? नवरा, पती परमेश्वर. सगळं जे काय आहे ते त्याच्या मर्जीनं. पण हा जरी नवरा हा घराचा पाया असला तरी कुठलं मंदिर असं बघितलंय की ज्याला कळसच नाही? आहे का कुठं मंदिर असं? म्हणजे स्त्री ही काय आहे? वर कळस आहे. नवरा जरी पाया असला आणि कुठल्याही मंदिराला किंवा घराला जर पाया मजबूत असेल आणि त्या मंदिराचा कळस असेल तरच त्या मंदिराला शोभा येणार आहे की नाही? म्हणजे स्त्री आणि पुरुष ही संसाराची दोन रथाची चाकं आहेत. ती जर दोन्ही समतोल असतील, दोन्ही एकसाथ चालत असतील तरच आपला संसार सुखाचा होणार आहे. त्यातलं एक चाक असं डळमळीत झालं तर चालेल का तो रथ पुढं? नाही. म्हणून स्वतःला कमी लेखू नका, आपण घराचा कळस आहे असं मनात आपल्या स्वतःच्या बिंबवायचं. आता नवरा म्हणजे घराचा पाया, पर कळसाविना कुठं मंदिराला येती का हो रया? बाई म्हणजे घराचा कळस, बाई म्हणजे घराचा कळस. स्वतःसाठी रोज एक तास तरी काढा, नका करू आळस. आपण स्वतःसाठी किती वेळ काढतो दिवसातला? फक्त सिरियल बघण्यापुरता, संध्याकाळचा सात ते नऊ स्वयंपाक करत करत इकडं असं मोबाईल लावायचं कट्ट्यावर, इकडं चपात्या लाटायच्या. बऱ्याच जणी बऱ्याच घरातलं हे शोकांतिका असली, कटू असलं तरी हे सत्य आहे. कारण आपल्याला तेव्हाच वेळ मिळतो ना, दिवस सकाळी उठायचं, घरात.